मस्त मस्त आपण दोन चिवडे बनवले. सकाळी आपण वसुबारसची गोपूजन पण केलं. असा हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं सपरी सरिता चॅनलमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा आरोग्याचा जाओ हे ईश्वरचरणी प्रार्थना करून आपण आता व्हिडिओची सुरुवात करूया. आज आहे वसुबारस. प्रथम तुम्हाला वसुबारसच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळीचा पहिला दिवस आणि आज आपण गोमातेचं पूजन करणार आहे. गोमाता आणि वासरू आज खूप शुभ असतं ती पूजा केलेली. बाहेर जर आली गोमाता तर तिथेही पूजा करू आपण. अजून सकाळपासून मला काही दिसलेली नाही आणि आली तर दिवसभरामध्ये आपण पूजा करूच. आता आपण आपल्या देवाजवळ आणि देवाऱ्यामध्ये छोटी गोमाता आणि वासरू आहे त्याची पूजा करून घेऊ सकाळी सकाळी. हे बघा असं छान असं पूजेचं ताटही बनवून घेतलेलं आहे आणि आता पूजा करते मी. कुठली पूजा अग्नीच्या साक्षीने करता तर आपण इथे अगोदर दिवा पेटवून घेतलेला आहे, हळदी कुंकू वाहून, आणि आपण आता फुल पण वाहून घेऊ आणि मग नंतर आपण पुढच्या पूजेला लागू. इथे आपलं छान असं गोमातेचं पूजन झालेलं आहे, वसुबारसची पूजा. तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बनवला आहे त्यामध्ये पूर्ण पूजा डीपमध्ये टाकलेली आहे डिटेल्ससह, तर ती बघा. तर चला आपली आता सकाळी सकाळी मस्त देवपूजा झालेली आहे. संध्याकाळचा चहा पिऊन झाला आणि त्यानंतर आपण आता भाजक्या पोह्यांचा चिवडा आणि पोह्यांचा चिवडा असे दोन प्रकारचे चिवडे आता बनवून घेऊ. लाडू आणि शंकरपाळे झाले आपले काल आणि आज सकाळी काही जमलंच नाही, बनवायचं होतं दुपारच्या वेळेत, पण भरपूर असे कामं होते, मग ते करत करत खूप वेळ होऊन गेला. सकाळी आपण गोमातेची पूजाही केली आणि मग नंतर मग बाकीचे कामं वगैरे आवरले. दिवस कुठे गेला कळालंच नाही. आता वेळ मिळाला आहे तर मग आता चिवडे बनवायला सुरुवात केलेली आहे. मक्याचे पोहे तळून घेते, दोन्ही चिवड्यांना लागणारे म्हणून जास्त प्रमाणात तळते आणि आवडतात पण हे चिवड्यांमध्ये ना दोघं मुलांना माझ्या हे मक्याचे पोहे खूप आवडतात, त्याच्यामुळे जास्तच टाकते मी. तर चला आता गॅस फुल गॅसवर पटपट तळून घेते. आता पण वेळ कमी आहे आणि काम जास्त आहे, त्याच्यामुळे शूट काय एवढं पूर्ण घेणार नाही, जेवढं होईल तेवढं दाखवते. हे बघा तेलात टाकताच एकदम छान असे फुलून येतात मस्त, जास्त तळायला वेळ पण लागत नाही. त्याचे पोहे तळून झाले आणि त्यानंतर आता शेंगदाणे पण तळून घेतले. हे बघा मस्त फुल गॅसवर असे खरपूस होऊ द्यायचे, अजिबात असे नरम राहू द्यायचे नाही, म्हणजे मग चिवडा छान जास्त दिवस टिकतो आणि नरम होत नाही. असे मस्त क्रंची आपल्याला शेंगदाणे करून घ्यायचे.
या भाजक्या डाळ्या राहता त्याही तळून घेतल्या. त्या तळायला जास्त वेळ लागत नाही कारण त्या छान भाजलेल्या असतात, झटपट असे होतं. आणि आपलं तेल तापलेलंच होतं शेंगदाण्याने, त्याच्यामध्ये हे बघा लगेच तळल्या गेलेले आहे. खरपूस तळायचे त्याही. थोडंसं तेल टाकायचं, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि आपण जे पातळ पोहे आणलेले आहे हे बघा हे पॅकेट किराण्यामध्ये पतला पोहा, तर त्याचा चिवडा बनवायचा आहे आपल्याला. तर सर्व असे थोडे थोडे करत मी भाजून घेते, म्हणजे मग चिवडा खूप छान क्रंची लागतो आणि खूप दिवस राहिला तरी एकदम कुरकुरीत राहतो, अजिबातही असा नरम पडत नाही आणि चवेला खूप छान लागतो. थोडं थोडं तेल टाकायचं, अगदी चम्मचभर तेल टाकायचं आणि थोडीशी किंचित हळद टाकायची आणि म्हणजे पूर्ण त्या पोह्यांनाही हळदही कोट होते, आपल्याला मिक्स करताना सोपं जातं. एकदम छान टीप आहे ही. मस्त तुम्ही जर पातळ पोह्यांचा चिवडा बनवणार असाल ना तर ही टीप नक्की फॉलो करा एकदम. आणि इतक्यात होतं, खूप जास्त वेळ लागत नाही. आणि असं मोठंसं भांडं घेतलेलं आहे, करून झालं की त्यामध्ये सर्व फिल करून घेऊ आपण. असंच आता थोडे थोडे करत थोडं तेल, थोडी हळद आणि पोहे असं मिक्स करून सर्व एकदा आता पोहे छान भाजून घेते. अगोदर आपण आता पातळ पोह्यांचा चिवडा बनवू आणि मग नंतर भाजक्या पोह्यांचा. हे बघा पोहे असे मिक्स करताना ना 2 चमचे घ्यायचे, म्हणजे मिक्स करायला सोपंही जातं आणि झटपट होतं. हे बघा असं थोडं थोडं करत सर्वच पोहे, पातळ पोहे आपण भाजून घेतलेले, एकदम छान असे मोकळे मोकळे झालेले, एकदम कुरुम कुरुम असे एकदम कुरुम कुरुम होऊन जातात ते, मस्त लागताना खूप छान लागतात. चला आता आपले पोहे भाजून झालेले आहे, आता पुढची फोडणी वगैरे तयार करू आपण. आता इकडे परत आपण आता फोडणीसाठी तेल तापायला ठेवलेलं आहे आणि इथे मोठ्या भांड्यामध्ये पोहे भाजून घेतले, त्यावर मग आपण मक्याचे पोहे पण भाजून घेतले. नंतर मग आपण ज्या भाजक्या डाळ्या असतात त्या भाजल्या, शेंगदाणे आणि कढीपत्ता, कोथिंबीर आणि मिरच्या, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर आणि मिरच्या छान एकदम अशा कोरड्या करून घ्यायच्या, म्हणजे अजिबात त्याला ओलसरपणा नाही पाहिजे. आणि ते एकदम तळताना क्रंची तळायचे, एकदमच पूर्ण कोरड्या होऊ द्यायच्या, म्हणजे मग आपला चिवडा नरम होत नाही. आणि आपण आता हे तेल तापून घेतलेलं आहे, ते आपल्याला आता फोडणी तयार करायची आहे. आणि त्यात लाईट पण गेली आहे, प्रॉब्लेम येतच राहतात. घाईघाईमध्ये करायला घेतलं आणि काही असं अडचणी आल्या नाही असं होतच नाही. तर इथे जिरे घेतलेले आहे आणि बडीसोप, तुम्ही हवी तर याची अशी पावडर बनवून वापरली तरी चालेल, पण मग आम्हाला आवडते अशी दाताखाली येतं ना ते खाताना तर मजा येते. आता इथे बडीसोप घेते, असे छोटे 3-3 चमचे घेतलेले जवळपास. आणि इथे धने घेतलेले, अख्खे धने, हवं तर धन्यांची पावडरही घेऊ शकता, ते पण छोटे 3 चमचे आहे. असं छान आता फोडणी कडक मस्त बनवून घेऊ. हे पण चांगलं कुरुम कुरुम होऊ द्यायचंय. चिवड्यांमध्ये जे जे टाकाल ना ते भरपूर असं तळू द्यायचं तेलामध्ये, अजिबातही असं तळताना काटकसर करायची नाही, म्हणजे मग छान बनतो आपली फोडणी पण कडक बसते, चवीलाही छान लागतं आणि आपला चिवडा जास्त दिवस पण टिकतो. त्यामध्ये आता थोडीशी हळद टाकते.
हे बघा, मस्त अशी आपली फोडणी तयार झालेली आहे. कडक होऊ द्यायची एकदम. आणि आता गॅस बंद करून देते. आणि आपल्याला मग जो चिवड्याचं सर्व साहित्य मिक्स करायचं आहे. आणि इकडे पिठी साखर, आपलं जे रेग्युलर मीठ येते आणि हे काळ्या मिठाची पावडर बनवून घेतलेली, तिघंही एक एक चम्मच घेतलेले, तर ते पण टाकायचं आहे. पण ते लास्टला मिक्स केलं ना तर मग एकदम व्यवस्थित मिक्स होतं. आता कसं तळल्यामुळे ते तेल असतं ना आपल्या पोह्यांमध्ये, तर त्यात जाऊन बसतं. मग शेवटी सर्व जवळपास मिक्स होत आलं की नंतर मग वरतून भुरभुरायचं. फोडणी तयार झालेली आहे आपली, ती टाकून घेऊ आपण आता. अगोदर हे बघा, आपण आता हे पोहे, मक्याचे पोहे, डाळ्या आणि शेंगदाणे आणि जी मिरच्या, कोथिंबीर, कढीपत्ता आहे ना, ते थोडं मिक्स करून घेऊ. म्हणजे बाकीचं मिक्स करताना सोपं जाईल आपल्याला. आणि असं थोडं मोठंच भांडं घ्यायचं, म्हणजे मिक्स करताना सोपं जातं एकदम. शक्यतो असं सोपं होईल अशा गोष्टी घ्यायच्या, म्हणजे मग कसं आपण एकटा असतो ना, तर मग बनवताना जास्त वेळ पण राहत नाही. आता सर्वांची धावपळ राहते. अगोदर असं थोडंसं मिक्स करून घेते आणि मग फोडणी टाकते. मग ती फोडणी अशी त्यामध्ये जाऊन बसत नाही, सेपरेट सेपरेट होते. एकदम छान असा हा चिवडा तयार होतो. आमच्या घरामध्ये मला आणि प्रतीक दादाला जास्त आवडतो. हे बघा, असं आपण पूर्ण मिक्स करून घेऊ एकदा. वाटलं तर 2 चम्मच घ्यायचे, 2 चमच्यानी करायचे, भरपूर तयार होतो. आणि आता आपण त्यावर फोडणी टाकून देऊ. फोडणी एकदम गरम गरम आहे. चमच्याने जी फोडणी ती थोडीशी ओढून घेऊ. एकदम झटपट असा हा चिवडा तर अधूनमधून म्हणजे माझ्या प्रतीक दादाला आवडतो ना, मधून मधून पण बनवते मी, जेव्हा तो वाटलं तर बनवू म्हटलं की बनवते. बनवायला सोपं आहे आणि फार साहित्य लागत नाही त्याला, एकदम कमी साहित्यात तयार होतं त्याच्यामुळे. आणि असं रेग्युलर तुम्ही स्वयंपाक करत असले आणि त्यावेळेला जरी तुम्ही एक साईडला कढई ठेवून आणि बनवायचं बेत केला ना तरी पण तयार होतो. हे बघा मस्त असा. आणि एक तर आज गरम पण इतकं होतंय, 2-3 दिवसापासून ना जास्त गरम होतंय बघा, भरपूर असा घाम येतोय, त्याच्यामुळे किचन जवळ उभं राहायला सुद्धा असं नको वाटतंय सध्या तर. हे बघा आपला चिवडा छान असा मिक्स होत आलेला आहे आणि आता लाईट पण आली, बरं झालं तर, कारण लाईट नसला ना तर एकदम असं अंधारल्यासारखं होऊन जातं आणि कामही होऊन जात नाही. मस्त मिक्स झालेला आहे. आणि त्यावर आपण आता हे बघा पिठी साखर, काळ्या मिठाची पावडर आणि मीठ असं तिघंही घेतलेलं आहे. ते असं पसरून पसरून मिक्स करायचं, म्हणजे मग एक ठिकाणी नाही बसणार. आणि असं थोडं मिक्स करून देऊ. हे बघा मस्त असा आपला पोह्यांचा चिवडा.
हे बघा आपला मस्त असा पातळ पोह्यांचा चिवडा रेडी झालेला आहे. यामध्ये तुम्ही काजू, बदाम आणि मनुके पण तळून टाकू शकता, पण माझ्या पूर्व दीदीला आवडत नाही. ती असं तरी थोडंफार खाईल आणि ते जर टाकलं तर मग खातच नाही. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये जसे माणसांचे एक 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 असेल सवयी त्यानुसार मग आपण ह्या पदार्थामध्ये ते ते पदार्थ टाकायचे किंवा कमी जास्त करू शकतो. आणि छान असा आपला पातळ पोह्यांचा चिवडा झटपट असा रेडी झाला. मी तर म्हणते दिवाळीच्या सर्व पदार्थांमध्ये सर्वात सोपा पर्याय हा पातळ पोह्यांचा चिवडा आणि झालाय रेडी. आता बाजूला ठेवून देते आणि लगेच भाजक्या पोह्यांचा चिवडा बनवून घेते. असं एक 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 करून आता बाजूला ठेवूया. सर्व धावपळ चालू आहे, बाकीचं पण आवर सावर चालूच आहे. पूर्ण दिवाळीचं म्हणजे लक्ष्मीपूजेची वेळ येते तरी पण आवरतच राहतो आपण. म्हणतो आवरलं आवरलं, पण तसं काही होत नाही. चला आता हा चिवडा ठेवून देते आणि लगेच दुसरं बनवायला घेते. आपण आता भाजक्या पोह्यांचा चिवडा बनवतोय. भाजके पोहे आणले होते आपण किराण्यामध्ये, ते मग छान चाळून घेतले आणि उन्हामध्ये ठेवलेले होते आज दिवसभर. त्याच्यामुळे एकदम ते अगोदरच कुरुम कुरुम झालेले आहे. पण मग थोडंसं तेल आणि हळद टाकून असं परत एकदा कढईमध्ये छान असे भाजून घ्यायचे. मग अजूनच खाताना एकदम कुरुम कुरुम लागतं. हे बघा असे भाजल्या जाताना ते एकदम क्रंची होऊन जातं लगेच, असे असं दाताखाली गेल्यावर एकदम भुगा होऊन जातो आणि खाताना मग छान वाटतं. तर असे थोडे थोडे करत आता सर्वच भाजके पोहे असे भाजून घेते. आणि इकडे आपण मक्याचे पोहे पण तळून घेतलेले, शेंगदाणे, डाळ्या आणि कढीपत्ता आणि अगदी 3 मिरच्या फक्त कट करून आणि त्या तळून घेतलेल्या आहे. आपल्याला आता चिवडा मसाला वापरायचा आहे ह्या चिवड्यामध्ये, त्याच्यामुळे मग जास्त मिरच्या काही घ्यायची गरज नाही. तसंच त्या चिवड्यामध्ये आपण हिरव्या मिरच्या वापरतो, त्याच्यामुळे त्या पातळ पोह्यांचा चिवडा बनवतो त्यावेळेला जास्त मिरच्या लागतात आपल्याला हिरव्या. ते बघा छान असा भाजला गेलेला आहे, अशा कलरवर भाजून घ्यायचा आहे आपल्याला. आता काढून घेते. अशाच पद्धतीने सर्वच जे भाजके पोहे ते तळून घेते, तळून नाही भाजून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. हे बघा एवढे आपले भाजके पोहे आता भाजून झालेले आहे, तेल आणि हळद लावून. आणि अजून बाकी आपले थोडेसे तेवढे भाजून घेऊ. आणि इकडे आपण जे तळणाचं आहे तेही करून ठेवलेलं आहे. ही कढीची कढई त्याच्यामुळे सोपं जातं, तशी ती छोटी पडते पण मग ती अशी ठेवताना वगैरे सोपी जाते ना, त्याच्यामुळे मग तीच वापरते. हे बघा मस्त असे करून करून आपले तयार होत आहे. आता थोडंसं तेल टाकायचं, हळद टाकायची. इकडे आपले आता भाजके पोहे मस्त असे भाजून झालेले आहे आणि रामबंधूचा चिवडा मसाला आणलेला आहे, तो वापरायचा आहे आपल्याला. तसं एक एक वस्तू हाताखाली घेऊन टाकते. आणि इकडे फोडणी तयार केलेली आहे, तेल, जिरे आणि धणे टाकलेले, बडीसोप टाकलेली आहे. अशी छान एकदम कडक आपल्याला फोडणी तयार करायची. आणि आपण कढीपत्ता ते अगोदरच तळून घेतलेलं आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळे मग आपल्याला त्यात घ्यायची काही गरज नाही. आणि ते आता सर्व या साहित्यावर टाकून घेते मी भाजके पोह्यांवर.
मक्याचे पोहे, शेंगदाणे, डाळ्या, कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या 2-3 घेतलेल्या आहे. असं काहीसं साहित्य. आणि आपण हे मिक्स करून घेतो तोपर्यंत ती फोडणी पण तयार होते. आणि त्या फोडणीमध्ये मग आपल्याला मसाला टाकायचा आहे, चिवडा मसाला. तुम्ही पूर्ण चिवडा मसाल्याची बनवू शकता, नाही तर मग थोडेफार घरगुती मसाले त्यामध्ये टाकले ना तरी पण छान लागतात. तर मी पूर्ण चिवडा मसाल्याचंच बनवते. घरगुती मसाले त्यामध्ये थोडेफार ॲड केले तरी चालतं. आपले काळा मसाला, थोडासा लाल मसाला. आता या भाजके पोहे भाजताना आपण हळद लावलेली, त्याच्यामुळे आपल्याला आता परत हळद वापरायची गरज पडणार नाही. आणि अगोदर असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मग बाकीचं मिक्स करताना सोपं जातं. आणि आपल्याला अजून मीठ आणि पिठी साखर वगैरे टाकायची आहे. मस्त असा छान छान चवीचा आपला चिवडा तयार होतो. आणि हे बघा आता ती फोडणी तयार आहे, त्यावर आपण आता चिवडा मसाल्याचं पूर्ण पॅकेट टाकून घेऊ आणि मिक्स करून घेते. आणि 2 मिनटं होऊ द्यायचं आहे, म्हणजे कडक एकदम तयार होतं. आणि मग नंतर मग आपल्याला गॅस बंद करायचं आहे. आता 2 मिनटं होऊ देते आणि मी गॅस बंद करते आणि मग नंतर यामध्ये मिक्स करायचं आहे आपल्याला. आपण चिवडा मसाला टाकला त्याच्यामुळे ना एकदम कोरडं कोरडी आपली फोडणी तयार झाली. तर आता 3-4 उगळ्या आपण तेल परत वाढवून घेतलेलं आहे, म्हणजे मग फोडणी छान तयार होईल आणि पूर्ण चिवड्याला कोट पण होईल मग त्याच्यामुळे. आणि आता ती मिक्स करून घेऊ. हे बघा भरपूर फरक पडला आहे, नाही तर मग ते मसाल्याने पूर्ण तेल ओढून घेतलं होतं. छान अशी खरपूस होऊ द्यायची आपल्याला. आता गॅस बंद करून देते आणि मिक्स करून घेऊ आपण आता या चिवड्यामध्ये. चिवड्यामध्ये अगोदर सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आणि मग फोडणी टाकायची, म्हणजे मिक्स करताना एकदम सोपं जातं. तर चला आपण आता असं पसरून पसरून टाकायचं आणि गरम गरमच मिक्स करायचं. 2 चमचे घ्यायचे, म्हणजे मग चव पण येते आणि सर्व चिवड्याला मसाला कोट होतो. आता 2 चमचे घेते आणि थोडं मिक्स होत आलं की मग त्यानंतर मग आपल्याला पिठी साखर आणि आपलं रेग्युलर मीठ आणि काळा मिठाची पावडर करून घेतलेली ती टाकायची आहे. एकदम साध्या सिंपल पद्धतीने आणि झटपट असा चिवडा बनवायची रेसिपी सांगते मी तुम्हाला. आणि पूर्ण डिटेलमध्ये जर बघायची असेल ना तुम्हाला तर मागच्या वर्षी एकदम सर्वच डिटेलमध्ये रेसिपी टाकलेल्या आहेत, त्या नक्की जाऊन बघा तुम्ही. खूप छान रेसिपी झालेल्या आहेत त्या सर्व. आणि ह्या वर्षी मी त्याच्या पोस्टही केलेल्या आहेत, त्याच्या खाली लिंक पण दिलेली प्रत्येक व्हिडिओची, ती जाऊन बघा तुम्ही. हे बघा आता थोडंसं मिक्स झालं आणि त्यामध्ये आपण आता हे बघा इथे हे काळ्या मिठाची पावडर करून घेतलेली, रेग्युलर मीठ आहे आणि पिठी साखर, असं तिघंही आता मिक्स करून देऊ आपण याच्यामध्ये. असं पसरून पसरूनच टाकायचं, म्हणजे मिक्स करताना सोपं जातं.
झाला एकदम झटपट असा आपला भाजक्या पोह्यांचा चिवडा रेडी. चिवडे बनवायला थोडं सोपं जातं, तसं हे बाकीचं बनवताना थोडंसं अवघड जातं आणि त्याला डबल माणूस लागतं. या चिवडा बनवायचं म्हटलं मग एकटं इथल्या इथं लगेचच गॅसवरनं घेऊन करू शकतो आपण. एकदम छान असा आपला. आता सर्व मिक्स करून घेते एकदा व्यवस्थित. आणि जर चांगला मिक्स नाही झाला असं वाटलं ना तर मग असं हातावर घेऊन आणि तुम्ही असं बऱ्यापैकी असा हलक्या हाताने मिक्स करू शकता. जर तुम्हाला वाटलं मसाल्याच्या अशा गाठी वगैरे झाल्या तर असं अलगद असं हाताने, जास्त चुरायचं नाही, म्हणजे मग तो मुरमुऱ्यांचा असा भुगा नको व्हायला, मग ते बरोबर नाही लागत खाताना. तर चला आता मी एकदा पूर्ण मिक्स करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. हे बघा छान असा आपला भाजक्या पोह्यांचा चिवडा रेडी झालाय. सर्व मिक्स झालेला आहे मस्त एकदम. हातानेच मिक्स केला मी नंतर, म्हणजे मग छान एकदम एकसारखा मिक्स होतो. एकदम मस्त असा आपला भाजक्या पोह्यांचा चिवडा आणि पातळ पोह्यांचाही चिवडा बनवला. असे मस्त मस्त आपण दोन चिवडे बनवले. सकाळी आपण वसुबारशी गोपूजन पण केलं. असा छान असा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्ही बघितला त्याबद्दल तुमचे धन्यवाद आणि तुम्हाला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आता जवळपास 7 वाजत आलेले, बाहेर दिवे वगैरे लावायचे. आता बस करते आणि व्हिडिओचं इथेच एंड करते. 2 पदार्थ झाले आता, नाही तर शेव पण बनवायला घ्यायची होती, पण मग आता स्वयंपाकाची वेळ झाली आणि दिवे लागण्याची पण वेळ झालेली. आता दिवे वगैरे लावून घेते. आणि हे पोहे म्हणजे जो आपण आता चिवडे बनवलेले दोघंही, पोह्यांचाही आणि भाजक्या पोह्यांचाही, असं थंड करत ठेवू थोडा वेळ आणि मग थंड झाल्यानंतर मग डब्यात स्टोअर करायचं. असं गरम गरम स्टोअर करायचा नाही, त्याच्याने मग नरम पडतो. मस्त असा आपला भाजक्या पोह्यांचा चिवडा आणि पातळ पोह्यांचा चिवडा दोघंही चिवडे आपले रेडी झालेले. व्हिडिओचा इथेच एंड करते. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. तुळशीजवळ दिवा लावून घेतलाय आपण आणि बघा मुलं फटाकडे फोडताय. इकडे खिडकीमध्ये पण दिवे लावलेले आहे आणि इकडे उंबरठ्याजवळ पण दिवे लावलेले आहे. छान अशी देवपूजा झाली. दोन प्रकारचे चिवडे बनवले आपण. आता थंड झाले आणि डब्यामध्ये स्टोअर केलेले आहे, हवाबंद डब्यामध्ये. आणि आपण आता डब्बा पॅक करून ठेवून देऊ. आणि नैवेद्यासाठी एक साईडला काढून घेतलेले आहे. जरी यातनं खायचे असेल तर खाऊ शकता. आणि नैवेद्यासाठी सर्वच वाटी वाटी भरून काढून ठेवलेलं आहे. तर चला आता आपला कंप्लीट झालेले आहे दोन्हीही चिवडे.